नमस्कार. आज शुक्रवार 10 जानेवारी 2025. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 108 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7240 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8200 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 63 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7225 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7550 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे 5351 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8061 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे 75 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. असे दररोजचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.